शिक्षण आणि शिकणे हे दोन शब्द आपण इतके सहजपणे वापरतो ना की जणू काही ते एकच आहेत.
बरोबर. एकाच नाण्याच्या दोन बाजू वाटतात.
हो, पण गेल्या काही दिवसांपासून मी यावर विचार करत होते आणि मला असं वाटते की यात खूप मोठा फरक आहे. आपण म्हणतो की तो खूप शिकलेला आहे, पण कधीकधी त्याचा अर्थ फक्त त्याच्याकडे खूप पदव्या आहेत असा असतो. मग खरं शिक्षण म्हणजे काय, हाच गुंता आज सोडवायचा आहे.
खूपच छान मुद्दा मांडलाय आणि हा गुंता सोडवण्यासाठी आपल्या वाचनात एक मस्त रूपक सापडलंय.
अच्छा.
विचार करा की शिक्षण म्हणजे एक अथांग महासागर आहे, एकदम शांत, खोल आणि सगळं काही सामावून घेणारा. आणि शिकणं म्हणजे त्या महासागरातून वेगाने पुढे जाणारी एक बोट किंवा एखादा प्रवाह. त्याला एक विशिष्ट दिशा आहे, एक वेग आहे.
वा.
आजच्या आपल्या या चर्चेत आपण या महासागराची खोली आणि त्या प्रवाहाचा वेग दोन्ही अनुभवणार आहोत.
मोठा आहे याचा अंदाज येतोय. म्हणजे आज आपण हेच बघणार आहोत की एखादी गोष्ट शिकून आपण फक्त एक कौशल्य मिळवतो.
बरोबर.
पण शिक्षण घेतल्याने आपलं आयुष्य, आपला दृष्टिकोन कसा बदलू शकतो. चला तर मग सुरुवात करूया अगदी सोप्या उदाहरणांपासून. शिकणं म्हणजे नेमकं काय हे कसं समजावून सांगता येईल?
अगदी आपल्या रोजच्या जगण्यातली उदाहरणं घेऊ. म्हणजे कसं आहे ना, लहान मूल आईचं बोट धरून चालायला शिकतं.
हो.
आपण यूट्यूब बघून एखादी नवीन रेसिपी शिकतो किंवा गाडी चालवायला शिकतो. या सगळ्या गोष्टी म्हणजे शिकणं.
अच्छा.
यात एक विशिष्ट प्रक्रिया आहे, काही टप्पे आहेत आणि ते पूर्ण झाल्यावर आपल्याला एक नवीन कौशल्य मिळतं.
आणि ते मोजता येतं.
मोजता येतं.
कसं?
म्हणजे तुम्हाला गाडी चालवता येते की नाही याचं उत्तर हो किंवा नाही असं देता येतं. हे झालं शिकणं.
अच्छा, म्हणजे शिकणं हे जास्त करून कसं करायचं यावर लक्ष केंद्रित करतं.
अगदी, how to do it.
पण मग शिक्षण यापेक्षा वेगळं कसलं आहे? कारण शाळेतही आपण लिहायला, वाचायला, गणितं सोडवायला शिकतोच की.
बरोबर, पण तिथेच तर खरी गंमत आहे. शाळेत मूल अक्षरं गिरवायला शिकतं, पण त्याचवेळी रांगेत उभं राहणं, इतरांशी मिळून मिसळून वागणं, आपली पाळी आली की बोलणं, इतरांचा आदर करणं.
हो, हे सगळं नकळतपणे घडत असतं.
हे जे काही नकळतपणे त्याच्यावर बिंबवलं जातं ते आहे शिक्षण. शिकणं तुम्हाला माहिती देतं, पण शिक्षण त्या माहितीचा वापर कसा करायचा याचं शहाणपण देतं.
म्हणजे?
आपल्या वाचनात एक सुंदर वाक्य आलं होतं माहितीये, हा कच्चा माल आहे, त्यावर अनुभवाची आणि मूल्यांची प्रक्रिया करून त्याचं ज्ञानात रूपांतर करणं म्हणजे शिक्षण.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मी यूट्यूबवर पाहून बिर्याणी बनवायला शिकले, हे झालं शिकणं.
हो.
पण त्या बिर्याणीचा इतिहास काय, वेगवेगळ्या प्रांतात ती कशी बनवली जाते, तिचा आपल्या संस्कृतीशी काय संबंध आहे, हे समजून घेणं हे शिक्षण झालं.
अगदी बरोबर. एकाच गोष्टीचे किती वेगवेगळे पैलू आहेत.
हो ना.
आणि म्हणूनच शिक्षण हे चारित्र्य किंवा स्वभाव घडवतं असं म्हटलं जातं. तुम्ही अनेक उदाहरणं पाहिली असतील की एखादी व्यक्ती तांत्रिकदृष्ट्या खूप हुशार आहे, म्हणजे तिने खूप काही शिकलेलं आहे.
समजा एखादा हुशार हॅकर आहे, त्याला कोडिंगमधलं सगळं काही येतं. हे त्याचं शिकणं झालं.
बरोबर.
पण त्या कौशल्याचा वापर दुसऱ्याचं नुकसान करण्यासाठी करायचा की काहीतरी चांगलं निर्माण करण्यासाठी, हे ठरवणारी जी विवेकबुद्धी असते ना, अगदी, ती शिक्षणातून येते.
ती शिक्षणातून येते. तुमचा मुद्दा पटतोय. पण मग असं नाही का होत की कधी कधी खूप पदव्या घेतलेले, म्हणजे तथाकथित शिक्षित लोकसुद्धा चुकीचं वागतात, त्यांच्यात विवेकाचा अभाव दिसतो, मग त्यांचं शिक्षण कुठेतरी कमी पडलं असं म्हणायचं का?
नेमका हाच मुद्दा महत्वाचा आहे. इथेच आपण औपचारिक शिक्षण म्हणजे स्कूलिंग आणि खरं शिक्षण म्हणजे एज्युकेशन यातला फरक लक्षात घ्यायला हवा.
अच्छा.
पदव्या मिळवणं हे औपचारिक शिक्षणाचा भाग आहे, जे बऱ्याचदा शिकण्यावरच भर देतं. पण मूल्य, नैतिकता, सहानुभूती, दुसऱ्याच्या मताचा आदर करणं हे खऱ्या शिक्षणाचं लक्षण आहे. समाजात आजकाल ज्या अफवा किंवा द्वेष पसरतो तो माहितीच्या अभावामुळे नाही, तर मिळालेल्या माहितीचं विश्लेषण करण्याच्या क्षमतेच्या, म्हणजेच शिक्षणाच्या अभावामुळे पसरतो.
हे खरंय. व्हॉट्सअप वापरायला शिकणं सोपं आहे.
हो.
पण त्यावर आलेला प्रत्येक मेसेज खरा आहे की खोटा हे तपासण्याची सवय लावणं हे शिक्षण आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
म्हणजे शिक्षणाशिवाय शिकणं हे दिशाहीन असू शकतं आणि शिकण्याशिवाय शिक्षण हे फक्त हवेतल्या गप्पा ठरू शकतं. दोन्ही एकमेकांसाठी आवश्यक आहेत.
हो.
हे तर वैयक्तिक पातळीवर झालं, पण याचा समाजावर किंवा देशावर कसा परिणाम होतो याबद्दलही आपल्या वाचनात काही इंटरेस्टिंग गोष्टी होत्या, नाही का?
हो, नक्कीच. या दोन संकल्पनांना थेट राष्ट्रीय प्रगतीशी जोडलेलं आहे. शिकणं म्हणजे स्किल्स देशाची अर्थव्यवस्था मजबूत करतं.
कसं?
कारण जेव्हा लोक नवीन कौशल्य शिकतात तेव्हा देशाची उत्पादन क्षमता वाढते, नवीन उद्योग उभे राहतात, कुशल मनुष्यबळ तयार होतं. थोडक्यात, शिकणं हे देशाच्या आर्थिक प्रगतीचं इंजिन आहे.
आणि मग शिक्षण काय करतं?
शिक्षण त्या इंजिनला योग्य दिशेने चालवणारा चालक तयार करतं.
वाव!
शिक्षण देशाची लोकशाही आणि सामाजिक सलोखा मजबूत करतं, कारण शिक्षणामुळे नागरिकांमध्ये विवेक, सहिष्णुता, न्याय आणि समानतेची मूल्य रुजतात. लोक अधिकारांसोबत कर्तव्यांबद्दलही जागरूक होतात. ते केवळ स्वतःचा नाही, तर संपूर्ण समाजाचा विचार करायला लागतात.
या संदर्भात मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण आठवतंय. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं सांगितलं.
अगदी समर्पक उदाहरण आहे.
त्यांनी शिक्षणाला फक्त नोकरी मिळवण्याचं साधन नाही मानलं. त्यांच्यासाठी शिक्षण हे गुलामगिरीतून मुक्त होण्याचं आणि समाजात क्रांती घडवण्याचं शस्त्र होतं. त्यांनी कायद्याचं फक्त शिकणं नाही दिलं, तर त्यातून समता आणि न्यायाचं शिक्षण दिलं.
एकदम बरोबर.
शिक्षण हा पाया आहे आणि शिकणं ही त्यावर उभी राहणारी इमारत आहे. ज्या देशांचा पाया म्हणजे नागरिकांची वैचारिक पातळी आणि मूल्य मजबूत आहेत, तिथेच कौशल्याधारित विकासाच्या उंच इमारती उभ्या राहू शकतात.
आणि आपलं नवीन शैक्षणिक धोरण सुद्धा याच दिशेने जाते असं वाटतं.
हो, ते याच संतुलनाचा प्रयत्न करते. ते फक्त माहिती देण्यावर नाही, तर विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायला, चिकित्सक विचार करायला आणि प्रयोग करायला शिकवते. म्हणजे शिकण्यासोबत शिक्षणालाही महत्त्व दिलं जाते.
खरंय. आजच्या जगात हे संतुलन खूपच महत्वाचं वाटतं, कारण तंत्रज्ञान इतक्या झपाट्याने बदलतंय की आज आपण जे कौशल्य शिकतो ते उद्या कालबाह्य होऊ शकतं.
बरोबर.
माझी नोकरीच बघा ना. 5 वर्षांपूर्वी जी सॉफ्टवेअर स्किल्स महत्वाची होती ती आज कोणी विचारत पण नाही. अशा वेळी फक्त शिकण्यावर अवलंबून राहणं किती धोकादायक आहे.
तुम्ही एका मानसशास्त्रीय मुद्द्याला हात घातलाय. यावर आपल्या वाचनात एक खूप खोल विचार मांडला आहे.
तो कोणता?
शिकणं ही बऱ्याचदा बाह्य क्रिया असते. तुम्ही एखादी गोष्ट करता आणि ती तुमच्या सवयीचा भाग बनते. पण शिक्षण थेट तुमच्या मनाच्या रचनेवर काम करतं. ते तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीला, तुमच्या दृष्टिकोनाला आकार देतं.
म्हणजे ते जास्त खोलवर रुजलेलं असतं.
हो, ते तुमच्यात कायमस्वरूपी बदल घडवतं.
म्हणजे शिकलेली कौशल्य बदलू शकतात, पण शिक्षणाने दिलेला विचार सहजासहजी बदलत नाही. हे जरा आणखी सोपं करून सांगाल का?
नक्कीच. समजा एक पत्रकार आहे ज्याने 20 वर्ष फक्त वृत्तपत्रासाठी लिहायला शिकले. अचानक डिजिटल मीडिया आला आणि त्याला आता वेबसाईटसाठी, सोशल मीडियासाठी लिहावं लागणार आहे. त्याचं जुनं कौशल्य आता तितकं प्रभावी नाही.
बरोबर.
जर त्याने फक्त शिकण्यावर भर दिला असता तर तो गोंधळून गेला असता. पण जर त्याचं शिक्षण पक्कं असेल,
म्हणजे मूळ तत्व पक्की असतील तर?
हो, म्हणजे बातमी कशी शोधावी, सत्यता कशी तपासावी, लोकांपर्यंत प्रभावीपणे कसं पोचावं, हे मूळ तत्वज्ञान त्याला माहिती असेल तर तो नवीन माध्यम सहज शिकू शकतो.
अच्छा.
त्याचं शिक्षण त्याला अनलर्न करायला, म्हणजे जुन्या गोष्टी सोडून नवीन गोष्टी शिकायला मदत करतं. शिक्षण तुम्हाला लवचिक बनवतं.
वाव. म्हणजे शिक्षण आपल्याला बदलायला शिकवतं, तर शिकणं हे त्या बदलाचं एक साधन आहे.
अगदी.
यामुळे तर शिक्षक आणि पालक यांची जबाबदारी खूपच मोठी होऊन जाते. त्यांचं काम फक्त माहिती देणं नाही, तर मुलांच्या मनात विचारांची बीजं पेरणं आहे.
अगदी बरोबर. चांगला शिक्षक तो नाही जो फक्त उत्तरं देतो. चांगला शिक्षक तो आहे जो मुलांना योग्य प्रश्न विचारायला शिकवतो.
बरोबर.
आणि पालकही मुलांना अनेक गोष्टी शिकवतात, सायकल चालवण्यापासून ते अभ्यासापर्यंत.
पण त्यांना प्रामाणिकपणा, सहानुभूती आणि जबाबदारीची जाणीव करून देणं हे खरं शिक्षण, ज्याचा पाया घरातच घातला जातो.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. शिक्षण आणि शिकणं या दोन वेगळ्या पण एकमेकांशी जोडलेल्या गोष्टी आहेत. शिकणं हे तात्कालिक आणि कौशल्याधारित आहे, तर शिक्षण हे आयुष्यभर चालणारं मूल्य आणि विवेक देणारं आहे.
हो, आणि आपण जे काही वाचलं त्याचा सार एका वाक्यात सांगता येईल: शिक्षण माणूस घडवतं, शिकणं त्याला कार्यक्षम बनवतं.
सुंदर.
आणि यातला सर्वात महत्त्वाचा फरक मला वाटतो तो हा की जेव्हा आपण एखादी गोष्ट शिकतो तेव्हा आपण त्या गोष्टीत बदल घडवतो, पण जेव्हा आपण शिक्षण घेतो तेव्हा आपण स्वतः बदलतो.
जेव्हा आपण शिक्षण घेतो तेव्हा आपण स्वतः बदलतो, हे वाक्य विचार करायला लावणार आहे. आणि इथेच मला आपल्या श्रोत्यांसाठी एक प्रश्न विचारावासा वाटतो. आजच्या जगात जिथे नवीन कौशल्य शिकण्यावर, स्वतःला अपग्रेड करण्यावर, म्हणजेच शिकण्यावर प्रचंड भर दिला जातोय, तिथे आपण एक समाज म्हणून एकमेकांना समजून घेण्याच्या, सहानुभूतीच्या आणि विवेकाच्या शिक्षणाकडे नकळतपणे दुर्लक्ष तर करत नाही ना?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात या दोन्हींचा समतोल आपण कसा साधू शकतो?